जीवघेणे गतिरोधक जुळेवाडी खिंड ठरते अपघातांचे केंद्र. यमदूत गतिरोधक प्रशासनाकडे तातडीनं काढण्याची मागणी. जुळेवाडी खिंडीतील गतिरोधक बनले आहे मृत्यूचे सापळे. अवास्तव उंची ठरते अपघाताला निमंत्रण. गतिरोधक तात्काळ हटवण्याची मागणी. कोल्हापूर रत्नागिरी राष्ट्रीय महामार्गावरील जुळेवाडी तालुका शाहूवाडी येथील खिंडीतील तीव्र वळणावर दोन्ही बाजूला असलेले अवास्तव उंचीचे गतिरोधक वाहन चालकांसाठी मृत्यूचा सापळा बनले आहेत. या गतिरोधकांमुळे दररोज छोटे मोठे अपघात घडत असल्याने प्रवासी वर्गातून तात्काळ हटवण्याची मागणी जोर धरू लागली. या मार्गावर मोठी वा वाहतूक वर्दळ असते. ब्रिटिशकालीन अरुंद पूल, संरक्षण कठड्यांचा अभाव, तीव्र चक्री वळणं आणि पुलाच्या दुतर्फा खोल दरी यामुळे हा पूल अत्यंत धोकादायक बनला आहे. वास्तविक अरुंद पूल आणि त्याला लागून असणारे तीव्र वळण या अपघातांना कारणीभूत ठरत आहेत. येथे वर्षभरात अनेक गंभीर अपघात घडलेले आहेत, त्याच्यात अनेकांना जीव गमवावा लागला आहे. काहींना कायमचे अपंगत्व आले, काहींना गंभीर जखमी झाले आहेत. पुलावर वारंवार होणारे अपघात टाळण्यासाठी पुलाच्या दोन्ही बाजूंना अवास्तव उंचीचे मोठे गतिरोधक स्पीड ब्रेकर टाकण्यात आले आहेत. मात्र हे गतिरोधक विशेषतः दुचाकी स्वारांसाठी अत्यंत धोकादायक ठरत आहेत. तर चारचाकी वाहने नियंत्रणाबाहेर जाण्याचे प्रकार वाढलेले आहेत. दुचाकींचे तर नित्याचेच अपघात होऊन अनेक जण जखमा होत जखमी होत आहेत. त्यामुळे या गतिरोधकांची उंची कमी करून त्यांना पांढरे पट्टे, झेब्रा क्रॉसिंग लावण्याची मागणी होते. राष्ट्रीय महामार्ग विभागाने अनधिकृतपणे उभारलेले हे गतिरोधक म्हणजे ठेकेदाराच्या चुकांवर पांघरून घालण्याचा प्रकार आहे. मात्र यामुळे निष्पाप लोकांचे जीव धोक्यात येत आहेत. प्रशासनाने तातडीनं याची दखल घेऊन गतिरोधकांची उंची कमी करावी आणि त्यावर योग्य खुणा कराव्यात, अन्यथा तीव्र आंदोलन छेडलं जाईल. Bureau report, S B N Marathi,
नमस्कार, मी अमर पाटील, जिल्हा ग्राहक संरक्षण परिषदेचा अशासकीय सदस्य, जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाचा मेडिएटर आणि अखिल भारतीय ग्राहक पंचायत शाहूवाडी तालुका अध्यक्ष. या तालुक्यातून नागपूर रत्नागिरी हायवेचं काम सुरू असून जुना हायवे हा खूपच दुरावस्थित झाल्यामुळे अपघाताला निमंत्रण होत आहे. याच हायवेवरती मोठमोठे अपघात होऊन अनेक लोक जखमी झालेले आहेत, मयत झालेले आहेत. या अनुषंगानं आम्ही प्रशासनाला खूप मोठ्या प्रमाणावर विनंती केली होती की या हायवेवरती आपण डागडुजी करून रस्ता व्यवस्थित प्रवासासाठी योग्य करावा, परंतु राष्ट्रीय महामार्गाने याकडे पूर्णतः दुर्लक्ष केले आहे. त्याचप्रमाणे या हायवेवरती जुळेवाडी खिंडीमध्ये एक मोठा स्पीड ब्रेकर तयार केला आहे. या स्पीड ब्रेकरमुळे अपघाताला निमंत्रण होत आहे. दररोज दोन ते तीन लोकांचे अपघात होत आहेत. तर हा मोठा स्पीड ब्रेकर लहान करून त्याचे छोटे छोटे दोन तीन केले तरी चालतील आणि त्याला सुरक्षा दृष्टीने चांगले फलक लावून स्पीड ब्रेकरवरती रिफ्लेक्टर लावून लोकांच्या अपघाताला निमंत्रण होत असलेल्या ठिकाणी हे काळजी प्रशासनाने घेतली पाहिजे. म्हणून आम्ही जिल्हाधिकारी यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे मागणी केली आहे आणि संबंधित दोषीवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. नमस्कार.
Shahuwadi, Kolhapur.